मी राजकारणी असलं तरी मी हिंदू आहे. हिंदू असल्याबद्दल मला अभिमान आहे, मी तुम्हाला सांगतो, आणि असायलाही पाहिजे. जो कोणी ज्या धर्माचा असेल, आमच्या गिल साहेब आहेत, जो कोणी ज्या धर्माचा असेल त्या धर्माबद्दल त्याला आस्था असणं हे स्वाभाविक आहे. पण आमदार खासदार म्हणून मात्र मी हिंदू नाही. मी जेव्हा आमदार खासदार होतो तर तुम्हा सगळ्यांचा प्रतिनिधी होतो. माझ्या घरी मी माझा धर्म पाळेन, पण जेव्हा काही सामाजिक प्रश्न निर्माण होतो तर मी सगळ्या धर्माचा आहे. ही भावना ठेवून 40 वर्ष मी काम केलं. आजही मला अभिमान आहे, मी तुम्हाला सांगतो, मी हिंदू देवळांच्या 5 याचा विश्वस्त आहे. आमचं संगम असेल, मिरकोटी तुम्हाला काळेश्वर माहीत आहे, गायत्री मंदिर आहे. पण त्याचबरोबर मला अतिशय अभिमानानं सांगितलं पाहिजे की नांदेडची जी ईदगाह आहे, निजामाच्या नंतर त्याचं दुरुस्ती करण्याचं काम भास्करराव पाटलांनी केलेलं आहे. काही लोक म्हणतात की बा दादाच्या आईच्या नावाच्या कमान्या सगळ्या मंदिरांच्या पुढे आहेत, त्या ईदग्याची कमान भास्करराव पाटलांना स्वतःच्या पैशातून बांधलेली आहे. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आमचे मुस्लिम बांधव आले. आमचे गौस ते तर म्हणाले, दादा तुम्ही बीजेपी असताना आम्ही 20% मतदान करत होतो. हे प्रेम आहे, मी तुम्हाला सांगतो, विश्वास आहे. त्यांनाही असं वाटतं की दादा कुठेही असलं तर सर्व धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारे आहेत. हा विश्वास गुरुजी फार महत्वाचा आहे. आज तुम्हाला बौद्ध धर्मियांच्या वतीनं बाबरी बिहार दाभडचं आजही डॉक्टर गायकवाड आहेत. मला अभिमान आहे गुरुजी, डॉक्टर गायकवाडांच्या त्या बौद्ध विहारामध्ये सर्वात पहिलं बौद्धांच्या भिक्षुकाला नावाचं सभागृह भास्करराव पाटलांनी दिलेलं आहे. माझ्या खासदार निधीतून झालेलं आहे. आणि आमचे सुशीलकुमार शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री होते, मी खासदार होतो. डॉक्टर गायकवाड साहेब माझ्याकडे आले आणि म्हणले, भास्करराव तुम्ही तर आम्हाला नेहमी मदत करता, पण मुख्यमंत्र्याला आमच्या कार्यक्रमाला घेऊन या आणि हे तीर्थक्षेत्र योजनेमध्ये जाहीर करा. गुरुजी मला अभिमान आहे, आताही डॉक्टर आहेत, त्यांना जाऊन विचारा. खासदार म्हणून सुशीलकुमार शिंदेना मी विनंती केली आणि त्या ठिकाणी आले आणि त्याला आपण तुम्हाला माहित आहे की तीर्थक्षेत्र योजनेमध्ये घेतला, जवळपास तिथं 10-15 कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. आमचे मुस्लिम बांधव आहेत. इथं आता आमचे दिल्लीच्या तरुण कार्यकर्त्यांना माझं स्वागत केलं.
बिलोली की ईदगाह का रास्ता मैंने बनाया, बनाया ना? अरे उठ के बोला ऐसा, नीचे बैठ के क्या बोला, बनाया. जो मस्जिद है, बड़ी मस्जिद, उसकी भी मरम्मत मैंने कराई. उसमें तुम्हाला माहिती.
पुरातत्व विभाग.
सांगायचं तात्पर्य एकच आहे गुरुजी, की मी लोकप्रतिनिधीमधून काम करत असताना सर्व धर्मियांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, की बांधिलकी ठेवली. मी तुम्हाला सांगतो, बँकेमध्ये मी 300 बोरं लावले जिल्हा बँकेमध्ये. आता आमच्या एका कार्यकर्त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, खरं आहे, माझ्या राजकीय आयुष्यामधले मी 1100 मुलं जे लावले हीही माझी एक सामाजिक बांधिलकी आहे. मी तुम्हाला सांगतो, मनामध्ये एक विचार होता, एका गरीब कुटुंबातल्या मुलाला जेव्हा मी लावतो त्याचं कुटुंब सुखी होतं. हा विचार घेऊन जिथे जिथे मला काम करायची संधी मिळाली मी त्या ठिकाणी मुलं लावण्याचा प्रयत्न केला मी तुम्हाला. आणि त्या ठिकाणी सर्व जाती धर्मांच्या मुलांना मी लावलं. आमचे मातंग समाजाचे आमचे भीमराव जेठे आहेत, तुम्हाला माहिती. भीमराव जेठे अण्णाभाऊ साठेचा अतिशय सुंदर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला पुतळा कुठं असेल तर नांदेडला आहे. आणि तो पुतळा भास्करराव पाटील खासदार असताना आमचे ओमप्रकाश पोकर्णा महापौर आणि सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना आपण तो बसवला, त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं. आमच्या आधी तर धोंडीबा कांबळे नाहीत, आमचे देगलूरची बरीच मंडळी आहेत तुम्हाला माहिती. देगलूरमध्ये एक सुंदर असं बौद्ध विहार, नागमणी बौद्ध विहार असं काहीतरी नाव आहे ते तुम्हाला माहित नाही. मी आमदार खासदार होतो, जवळपास त्या ठिकाणी 15-20 लाख रुपये दिलं. आता तुम्ही जाऊन बघू शकता, सुंदर असं बौद्ध विहार त्या ठिकाणी उभं राहील. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, तुम्हाला माहित नाही की जो कोणी नेता असेल एकदा निवडून आला ना तो कुण्याही जातीचा असला न पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेवर प्रेम करणारा, घटनेमध्ये जे काही आहे त्याच्यावर श्रद्धा असणारा आणि सर्व धर्म समभाव असणारा तोच कार्यकर्ता खरं या देशाच्या प्रगतीमध्ये योगदान देऊ शकतो आणि तुमचे आमचे सर्वांचे प्रश्न सोडवू शकतो. आणि हा विचार ठेवून मी काम केलं.